नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो. पहिल्या दिवशी आपल्याला शाळेत का यायचंय? आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे आणि आपल्या अहमदनगरमध्ये दिनांक 15 जून रोजी शाळा सुरू होणार आहेत. त्याचं काय कारण आहे? तर आपल्याला पहिल्याच दिवशी शाळेत काय यायचं आहे? तर आपल्याला पहिल्या दिवशी शाळेत पुस्तके दिली जातात. मुलांना त्या पुस्तकांचा एक वेगळा आनंद असतो आणि पुस्तके मिळाल्यानंतर मुलांना बघायला पण पुस्तकं खूप छान वाटतात. त्यामुळे आपल्याला पहिल्या दिवशी शाळेत यायचंय आणि प्रवेशोत्सव साजरा करायचा आहे इयत्ता पहिली ते चौथी आपल्या शाळेत आणि महाराष्ट्रात जेवढ्या शाळा आहेत आपल्या इथे नगरमध्ये, पुण्यामध्ये जेवढ्या शाळा आहेत त्या सगळ्यांनी पहिली ते दहावी, पहिली ते बारावी जेवढ्या आहेत त्यांनी पहिल्याच दिवशी शाळेत हजर राहायचंय. कारण मग आपल्याला आठवीपर्यंतची पुस्तकं मिळणार आहेत शाळेत. मग पहिल्या दिवशी आपल्याला पुस्तकं मिळाली तर किती छान होईल आणि मग आपल्याला नवीन मित्र भेटतील, मैत्रिणी भेटतील आणि आपल्याला शाळेत मज्जा करता येईल, शिक्षकांची ओळख होईल, मॅडमची ओळख होईल आणि आपल्याला खूप सारे मित्र पहिल्या दिवशी दिसतील. आणि मग काय होणार? पहिल्याच दिवशी कधी शाळा येते यावर्षी माहिती आहे का तुम्हाला? शनिवारी शाळा येते. आणि पहिल्या दिवशी शनिवारी शाळा म्हणजे अर्धीच शाळा, अर्धीच शाळा. आणि मग नवीन जे मुलं असतात ते म्हणतील, अरे वा काय छान शाळा आहे, म्हणजे थोडाच वेळ अभ्यास करायचा, थोडाच वेळ बसायचं, लगेच सुट्टी. आणि मग दुसऱ्या दिवशी रविवार आणि परत तिसऱ्या दिवशी ईद आहे, सण आहे, त्याची सुट्टी. म्हणजे मुलांना किती आनंद होईल बघा. शनिवारी शाळेत गेले की रविवारी सुट्टी, सोमवारी सुट्टी आणि मग त्यांना अरे वा शाळा तर किती छान आहे, आपल्याला सुट्टी पण मिळते. मग नवीन प्रवेश जे असतात, नवीन मुलं असतात, त्यांना खूप मजा वाटणार आहे. म्हणून पहिल्या दिवशी तुम्ही मुलांना शाळेत आणा. पालकांची जबाबदारी, पहिल्या दिवशी शाळेत बसवायचंय, थोडी शाळा आहे आणि त्यांना मग त्याची मज्जा वाटणार आहे आणि मग ते पुढे पण त्या शाळेत मुलं बसणार आहेत, हे लक्षात ठेवा पालकांनी. म्हणून पहिल्या दिवशी शाळेत पाठवायचं. जे नवीन पालक आले त्यांना सांगते, पहिल्या दिवशीच मुलांना पुस्तके दिली जाणार आहेत, त्यांचे नवीन मित्र होणार आहेत आणि 2-2.5 तासाची शाळा आणि लगेच सुट्टी होणार आहे. आहे की नाही मग मज्जा? म्हणून पहिल्या दिवशी शाळेत यायचं आहे. कोण कोण येणार आहे पहिल्या दिवशी शाळेत? हात वर करा.
ठीक आहे, तर आता आम्ही आमच्या कामाला लागतोय. आम्ही शाळेत आहोत आणि पुस्तकांचे पूर्ण गठ्ठे वगैरे शाळेत आलेले आहेत. आणि मग आम्ही आता फक्त मुलांची, विद्यार्थ्यांची वाट बघतोय की ते कधी शाळेत येतील आणि मग आपण त्यांना कधी पुस्तकं देणार आहोत आणि मग आम्हाला त्यांच्याशी कधी बोलता येईल, कारण आम्हाला खूप दिवस झाले आम्ही मुलांशी बोललोच नाही शाळेतल्या. ते सुट्टीवर गेले, मामाच्या गावी गेले, आत्याच्या गावी गेले, आजीच्या गावी गेले. मग आता ते येणार आहेत परत. मग आता आम्हाला त्यांच्याशी बोलता येणार आहे. घरचा अभ्यास तर त्यांनी केलाच असेल, त्यांना सुट्टीतला अभ्यास दिलाच होता, केला नसेल तर काही अडचण नाही. आता त्याचं टेन्शन घेऊ नका, कारण शाळेत येऊन आपल्याला अभ्यास करायचाच आहे. नाही तर आता बघा, आता वही सापडायची, अरे वा माझ्या सरांनी अभ्यास दिला होता आणि कुठे आहे काय आहे, आता त्याचं काही घ्यायचं नाही. आता सुट्टी गेलेली आहे, ठीक आहे, सुट्टी संपत आलेली आहे. आता आपल्या पुढच्या शाळेची तयारी, म्हणजे शाळेच्या पुढच्या वर्गाची तयारी करायची आहे. आपलं दप्तर कुठे आहे, साहित्य कुठे आहे ते बघायचं आहे आणि सगळं साहित्य आपलं व्यवस्थित घ्यायचं आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे. आईवडिलांना त्रास द्यायचा नाही, आपण आपलं साहित्य शोधायचं आहे. आणि मग आईवडिलांनी जेवढं साहित्य घेऊन दिलं त्या साहित्यामध्ये आपल्याला शाळेत यायचंय. आणि मग शाळेत आल्यावर काय, मग आपले सर, आपले मॅडम सांगतील आपल्याला की बाबा आता हे घे, आता ते घे आणि मग अभ्यासाला सुरुवात कर. आहे की नाही नवीन वर्ष चांगलं मग आपल्याला. आणि परत एकदा काय सांगितलं होतं मी, शनिवारी शाळेत यायचं, 15 तारखेला शाळेत यायचं, 16 तारखेला रविवार सुट्टी, 17 तारखेला सुट्टी आणि मग परत शाळेत यायचं. येणार की नाही मग सगळे? नक्की या बरं का. आणि शाळेत येऊन नवीन अभ्यासाला, नवीन वर्षाला आपण काय करूया, सुरुवात करूया. धन्यवाद. जाऊ का? का कोणी येते? कोणाची कमेंट्स नाही आली आणखीन? मी कमेंटची वाट बघतोय की कोण आहेत विद्यार्थी, कोण आहेत पालक, कितवीचे विद्यार्थी आहेत. कमेंट्स करत नाही लवकर. लाईक करणे हा तुमचा प्रश्न आहे, लाईक करा किंवा कमेंट्स तर कमीत कमी आपण करू शकतो. ही आहे आमची शाळा. मी वर्गात बसलोय सध्या. शाळा पण दाखवतो तुम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. ही शाळा आमची. स्वच्छता चालू आहे.
ठीक आहे, आम्ही तुमची या ठिकाणी वाट बघतोय मित्रांनो. अशाच आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा आहेत, त्या ठिकाणी स्वच्छता चालू आहे, पुस्तकं आलेली आहेत आणि शिक्षक शाळेत हजर आहेत मुलांच्या तयारीसाठी. नवीन वर्षाच्या म्हणजे नवीन शैक्षणिक वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपण थांबूया. सहकार्य करा. धन्यवाद.